नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे infinity academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतावर हल्ला केला. पहलगाममध्ये जवळपास सव्वीस पर्यटकांची त्यांनी हत्या केली. याची भारतात खूप तीव्र प्रतिक्रिया उमटली. भारत सरकारनेही पाकिस्तानला प्रत्युत्तर म्हणून सिंधू जलसंधी करार स्थगित करण्याची घोषणा केली. पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत देश सोडण्यास सांगण्यात आलं. त्याचबरोबर जो पाकिस्तानबरोबर व्यापार होत होता तोही थांबवण्यात आलेला आहे. भारताची ही प्रतिक्रिया पाहून पाकिस्तानने भारताला फुसकं प्रत्युत्तर दिलं आणि त्यांनी शिमला करार स्थगित करण्याची घोषणा केली. मग आता दोन गोष्टी आपल्या समोर येत आहेत. एक म्हणजे सिंधू जलसंधी करार जो काय आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो कोणत्या वर्षी झाला आणि त्यामधल्या तरतुदी कोणत्या होत्या तेही आपण पाहू. आणि त्याचबरोबर शिमला करार कोणत्या वर्षी झाला, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती आणि दोन देशांमध्ये कोणत्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आजच्या आपल्या चर्चेचा विषय तोच आहे, सिंधू जल करार आणि शिमला करार. याच्यामध्ये आपण पहिलं पाहणार आहे सिंधू जलसंधी करार जो आहे, Indus Water Treaty, हे आपल्याला समजून घ्यायचे. हा करार भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान झालेला होता. ही तारीख आपण लक्षात ठेवायची, आपल्याला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ मध्ये हा एक आंतरराष्ट्रीय करार झाला. आता ह्याला आंतरराष्ट्रीय करार का म्हणतोय? तसं पाहायला गेलं तर हा दोन देशांमधला आहे, भारत आणि पाकिस्तानमधल्या नदीच्या पाण्याच्या वाटपाबद्दलचा आहे. परंतु हा करार होण्यासाठी आंतरराष्ट्रीय करार आपण का म्हणतोय, कारण की याच्यामध्ये मध्यस्थी केलेली होती ती म्हणजे जागतिक बँकेने केलेली होती. कशासाठी केलेली होती? सिंधू नदी आणि तिच्या ज्या उपनद्या आहेत त्याच्या पाण्याच्या वाटपाबाबत होती. आणि हा करार जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं कराचीमध्ये झालेला होता, जसं आपण म्हणतो एकोणीसशे साठ मध्ये. आणि त्यावेळेचे भारताचे पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष होते आयुब खान, यांनी यावर सह्या केलेल्या होत्या. आता हे जे नदीच्या पाण्याचं वाटप आहे, तुम्ही पाहता की हा जम्मू काश्मीर भाग आहे आणि एका बाजूला आपण म्हणतो पाकिस्तान आहे. एकूण सहा नद्या सांगितलेल्या आहेत. ही सिंधू नदी सांगितलेली आहे एक सिंधू नदी, बरोबर. त्याच्यानंतर झेलम आणि चिनाब. तसं पाहायला गेलं तर ह्या करारानुसार पाणी वाटपाचे दोन भाग केले गेले. त्यात पहिलं त्यांनी सांगितलं पश्चिम वाहिनी नद्या आणि दुसरं सांगितलं पूर्व वाहिनी नद्या. पहिलं आपण हे शिकून घेऊ, आपल्याला त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, पश्चिम वाहिनी नद्या कोण आहेत? तर त्यामध्ये तीन सांगितल्यात पश्चिम वाहिनी नद्या, सिंधू, झेलम आणि चिनाब. हे समजून घ्या. ही एक इटसेल्फ सिंधू ही सगळ्यात मोठी नदी, दुसरी ही एक दुसरी झेलम आणि तिसरी चिनाब. ह्या पश्चिम वाहिनी नद्या सांगितल्या. आणि पूर्व वाहिनी नद्यामध्ये रावी, बियास आणि सतलज हे बघा इथं दिलेली आहे. एक रावी, दोन नंबरला बियास आणि तीन नंबरला सतलज. ही झाली पूर्व वाहिनी नद्या आणि ह्या झाले पश्चिम वाहिनी नद्या, बरोबर. आता याच्या पाण्याच्या वाटपाबाबत काही तरतुदी केलेल्या आहेत. काय म्हणलेलं आहे, पश्चिम वाहिनी नदीतील पाणी सिंचनासाठी आणि जलविद्युत प्रकल्पासाठी भारताला मर्यादित प्रमाणात वापरता येईल. म्हणजे हे जे पाणी आहे सिंधूचं असेल, झेलमचं आणि चिनाबचं असेल तर तुम्ही सिंचनासाठी वापरू शकता, जलविद्युत प्रकल्पासाठी वापरू शकता. आणि हे जे पाकिस्तानात जाणारं पाणी आहे ते मात्र तुम्ही अडवू शकत नाही, त्याचा प्रवाह तुम्ही रोखू शकत नाही, म्हणजे ते पाणी पाकिस्तानला गेलं पाहिजे. आणि पूर्व वाहिनी नद्यांच्या बाबतीत त्यांनी म्हणलेलं आहे की ह्या ज्या तीन नद्या आहेत, रावी, बियास आणि सतलज, याच्या पाणी वाटपा संदर्भात शंभर टक्के पाणी हे भारत सरकार काय करू शकतं, वापर वापरू शकतं. मुळात मुद्दा हा आहे, नद्यांचे जे नैसर्गिक प्रवाह आहेत ते त्यांना मिळले पाहिजेत आणि दोन राष्ट्रांमधल्या वादांमुळे ते पाणी थांबायला नको, बरोबर. परंतु आता आपण पाहतोय की हा जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यामुळं भारतानं पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतानं प्रत्येक वेळा सामंजस्य धोरण राबवलं, भारतानं प्रत्येक वेळा शांततेला महत्त्व दिलं, परंतु <clears throat> Pakistan पुरस्कृत दहशतवाद थांबला नाही, वारंवार भारतावर अटॅक होत राहिले. आता भारताने ही भूमिका घेतलेली आहे. भारत या परिस्थितीत आहे की उद्या भारताने युद्ध करायचं ठरवलं तरी भारत करू शकतो, परंतु युद्धाचे परिणाम हे आम्हाला माहिती आहेत, परंतु त्याचा गैरफायदा पाकिस्तान घेत आहे. तर हा करार भारतानं रद्द केलेला नाही, एक पहिला मुद्दा लक्षात ठेवा, अजून तो रद्द केलेला नाही, तो स्थगित केलेला आहे. त्यामुळे पाणी कोंडी करणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्याचे परिणाम काय होतील ते आपण पुढे पाहू. परंतु आपण एक लक्षात ठेवा, पूर्व वाहिन्या नद्या कोणत्या आहेत, पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत हे तुम्हाला व्यवस्थित माहिती असायला पाहिजे. पुढे बघूया कराराची पार्श्वभूमी काय होती, भारत आणि पाकिस्तानमध्ये हा करार का झाला होता, काय झालेला आहे. फाळणीपासूनच एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ह्या दोन देशांमध्ये, भारत पाकिस्तानमध्ये सिंधूच्या पाणीच्या वाटपावरून तंटे होते, वादविवाद होते, बरोबर आहे. नऊ मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हंगामी कराराद्वारे भारताने पाकिस्तानला पाण्या पाणी देण्याचं मान्य केलं. म्हणजे देश स्वतंत्र, आधी देश स्वतंत्र नव्हता, म्हणजे ब्रिटिश एरामध्ये तर त्याच्यात काय वाद असण्याचं कारण नव्हतं, परंतु देशाची फाळणी झाली, पाकिस्तानने धर्माच्या आधारावर काय मागितला, पाकिस्तान मागितला, त्यांनी तो मिळवलाही, परंतु नंतर एक सीमा ठरल्यानंतर पाण्यावरून वाद सुरू झाला. तर एक हंगामी करार आपण त्यांच्याबरोबर केला आणि त्यांना सांगितलं तुम्हाला पाणी मिळेल, परंतु कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी एकोणीसशे साठ मध्ये सिंधू जल वाटप आयोग सुद्धा स्थापन करण्यात आलेला होता. जर उद्या काय वाद निर्माण झाले तर या आयोगाच्या माध्यमातून काय काय केले जावेत, वाद सोडवले जावेत, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. या आयोगावर दोन्ही देशांचे प्रतिनिधी आयुक्त असतात आणि त्यांच्यात वार्षिक नियमितपणे काय होत असते, बैठका होत असतात. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये म्हणतोय की भारत सरकारनं अधिकृतरित्या सांगितलं आम्ही हा करार स्थगित करतोय, पण याच्या आधी परिस्थिती काय आहे? भारत आणि पाकिस्तानमध्ये जवळपास दोन मोठी युद्ध आणि एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल वॉर झालेलं आहे. एकोणीसशे पासष्टचं युद्ध आपण त्यांना माती चारलेली आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये तर आपण इंदिरा गांधींनी देशाचं नेतृत्व करत असताना वेगळा बांगलादेश पण बनवलेला आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिलचं युद्ध झालेलं आहे. ही तीन युद्ध होत असताना सुद्धा भारतानं जो सिंधू जलसंधी करार स्थगित केला नव्हता, रद्द केला नव्हता, पण आता भारताने तीव्र प्रतिक्रिया दिलेली आहे, तो स्थगित केलेला आहे. ठीक, आता बघा भारताला हा करार रद्द करता येईल का? मुळात आता प्रश्न हा आहे की इथं मध्यस्थी म्हणून जागतिक बँकेनं काय केलेलं आहे, काम केलेलं आहे, तर भारताला तो अधिकार आहे का ते एकदा समजून घेऊ. कराराचे पालन करायचे नाही असा निर्णय भारत घेऊ शकतो, ठीक आहे, मात्र सिंधू खोऱ्यातील पूर्ण पाणी रोखता येणार नाही. आता जरा थोडंसं फॅक्च्युअली गोष्टी समजून घेऊ. पूर्ण पाणी थांबवायचं तर ते थांबवणार कसं ना? एक तर तुम्ही धरणं बांधलेली नाहीत तर तुम्हाला धरणं बांधावी लागतील, आणि जी धरणं बांधलेली आहेत जर धरण फुल भरल्यानंतर करणार काय आहे तुम्ही? उलट ती जम्मू काश्मीरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते ना. तुम्ही कॅनॉल खांदून ठेवलेले आहेत की त्यातून पाणी घेऊन जायचं, किंवा तुम्हाला अतिरिक्त पाणी जरी साठवायचं असेल त्यासाठी धरण बांधावं लागेल, आणि धरण काय दोन चार महिन्यामध्ये बांधून होत नाही. ठीक, त्याच्यानंतर मुळात भारत आणि पाकिस्तानमध्ये एक किशनगंगा डॅम वरून वादच आहे सध्या सुरू. दोन हजार तेरा मध्ये आंतरराष्ट्रीय लवादाने भारताला किशनगंगा प्रकल्पातून पुरेसे पाणी सोडावे आणि पाकिस्तानातील नद्यांचे प्रवाह अबाधित होतील इतक्या प्रमाणात जलसाठे करू नयेत असा आदेश दिलेला होता. म्हणजे की जे त्यांचे जलसाठे आहेत, नद्या आहेत, जो प्रवाह आहे नैसर्गिक त्याला बाधित करू नका. किशनगंगावरून ऑलरेडी वाद सुरू होता. ठीक आहे, भारत भारताने करार रद्द केल्यानंतर पाकिस्तान आंतरराष्ट्रीय लवादाकडे काय करू शकतं, जाऊ शकतो. आता हा जो सिंधू जलसंधी करार आहे हा दोन देशामधला नाही. मी तुम्हाला पुढे बोलताना शिमला करार पण सांगणार आहे. शिमला करार बायलॅटरल आहे, पण सिंधू जलसंधी करार बायलॅटरल नाहीये. तिथं एक मध्यस्थ तुम्ही आणून ठेवलेला आहे, आणि ते मध्यस्थ म्हणजे आपणच सांगितलेलं होतं. तो कोण होता मध्यस्थ इथं सांगितलं आपण बघा, ती जागतिक बँकेला मध्यस्थी आपण केलेले आहे, त्यामुळे ते आंतरराष्ट्रीय लवादामध्ये जाण्याची काय आहे शक्यता आहे. ठीक, पुढे बघा आता दीर्घकालीन परिणाम काय होऊ शकतात ते आपण नंतर बघू, पण करार रद्द केल्यास तातडीचे परिणाम काय आहेत बघूयात. लगेच होणारे परिणाम, जसं मी मगाशी बोलताना सांगितलं की आपण म्हणतोय की जर पाणी साठवायचं असेल आणि सिंचन अजून वाढवायचं असेल तर धरण बांधावं लागेल, कालवे खंदावे लागतील, बरोबर, त्याला एक फार मोठा कालावधी लागेल, बरोबर. पण आत्ता लगेच काय परिणाम होईल तर एक पहा, तर डॉन मधील लेखक प्राध्यापक हसन खान म्हणतात की तातडीचे परिणाम पाकिस्तानवर फार होणार नाहीत, कारण की भारत पाणी रोखून रोखून रोखणार कुठे आहे.
तातडीचा परिणाम नाही होणार, कारण की काय होतं, जो उत्तर भारतातल्या हिमालयीन नद्या आहेत त्या बारमाही आहेत. जसं आपण म्हणतो की दक्षिण भारतातल्या नद्या बारमाही नाही आहेत आणि हिमालयीन नद्या बारमाही असल्यामुळे कंटिन्यू पाणीच येणार आहे. जरी तुम्ही धरणातून खाली नाही सोडलं तर धरण इकडं ओव्हरफ्लो फ्लो होईल आणि मागं पूर परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे तुम्हाला ते पाणी काय करावं लागणार आहे, सोडावंच लागणार आहे. त्यामुळे लगेच तो परिणाम होणार नाही. उन्हाळ्यात बर्फ वितळून या तिन्ही नद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी येते, तेवढी रोखण्याची क्षमता सध्या भारताकडे नाही, तेवढे धरणं आपण अजून बांधलेली नाहीत. भारताने ठरवले तरी सिंधू खोऱ्यातील सर्व पाणी साठवणे आता तरी शक्य नाही, कारण तसे करण्यासाठी मोठी धरणे बांधावी लागतील. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे धरण हे एक दोन तीन चार महिन्यात किंवा एका वर्षात बांधून होत नाही, त्याच्यासाठी आयडियल साईट शोधाव्या लागतात, तुम्हाला व्हॅली शोधाव्या लागतात, त्याचा कॅचमेंट एरिया किती असेल हे पाहावं लागतं आणि ती एक फार मोठी दहा बारा वर्षाची एक प्रक्रिया आहे. त्यामुळे लागलीच त्याचा परिणाम पाकिस्तानवर किती होईल हे सांगणं सध्या अवघड आहे. महाकाय धरणे बांधण्यासाठी काश्मीर खोऱ्याची भौगोलिक आणि भूगर्भीय स्थिती पोषक सुद्धा नाहीये. बरं, फार मोठी, आत्ताच आपण म्हणतो की फार मोठ्या प्रमाणात आपण रस्ते बांधतोय तर मोठ्या प्रमाणात लँडस्लाईड मोठ्या प्रमाणात होतं, तर महाकाय धरणं बांधायची म्हणली तर तिथली भौगोलिक परिस्थिती तितकी त्याला सुटेबल सुद्धा नाही, हा मुद्दा. शिवाय जरी अशी धरणे बांधली आणि पाणी अडवलेही तरीही त्या पाण्याच्या फुगवट्यामुळे भारतीय भूभाग बाधित होईल, ज्याचा मी उल्लेख ऑलरेडी केला. जरी हे केलं तरी भूभाग आपलाच लँड हे होऊ शकते. सिंधूचे पाणी रोखणे म्हणजे पाकिस्तान विरोधात थेट युद्ध पुकारल्याचे मानले जाईल असा इशारा पाकिस्तानने पूर्वीच दिलाय. म्हणजे की जर तुम्ही असं करत असाल तर तुम्हाला आमच्याशी युद्धच करायचंय असा इशारा आहे असं आम्ही समजू, असं पाकिस्ताननी पूर्वीच म्हणलेलं होतं. त्यांच्या फुसक्या धमक्यांना जास्त महत्व देण्याची काही गरज नाहीये, पण त्यांचा पुरस्कृत दहशतवाद हा मात्र संपवावा लागेल. दीर्घकालीन परिणाम काय होतील? दीर्घकालीन परिणाम पाकिस्तानवर होऊ शकतात, पण जसं आपण म्हणलं की लगेच त्याचे परिणाम होऊ शकणार नाहीत. सध्या तरी या तिन्ही नद्यांच्या पाण्याला कोणताही पर्यायी स्रोत पाकिस्तान जवळ नाही. उद्या जर भारतानं ठरवलंच आम्हाला मोठी धरणं बांधायचेत, आम्ही नवीन तंत्रज्ञान आणू, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करू, चांगल्या आयडियल साईट शोधू, दोन व्हॅल्या आम्ही अशा शोधून काढू की जिथं आपण महाकाय धरण तयार करू शकतो, पाणी अडवू शकतो, जे चीननं केलंय. ब्रह्मपुत्रेच्या बाबतीत त्यांच्या ज्या धमक्या आपल्याला येतात ते त्यामुळेच तर येत आहेत. चीन करू शकतो तर आपणही करू शकतो, पण थोडासा त्याला वेळ लागेल. परंतु दीर्घकालीन जर विचारायचं झालं, जर भारतानं असं नक्की केलं आणि केलं पाहिजे ते आपण, आणि जर ते आपण केलं तर पाकिस्तान जवळ दुसरे सोर्सेस नाही आहेत कोणते. त्यांची सिंचन व्यवस्था धोक्यात येईल, त्यांची तिथली शेती तिथली धोक्यात येऊ शकते. पुढं पाकिस्तानचे सर्व जलविद्युत प्रकल्प याच नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे, त्याचा त्यांना नंतर फटका बसू शकतो. या तिन्ही नद्यातील पाण्याच्या आधारे शेतीसाठी फार मोठी सिंचन प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. म्हणजे वरून पाणी येत आहे भारतातून म्हणून त्यांनी सिंचन प्रणाली उपस उभी केलेली आहे, पण नंतर भारतानं पाणी सोडलं नाही तर ती सिंचन प्रणाली काहीच करू शकणार नाही. म्हणजेच सिंधू जल करार जो आहे याच्याबद्दल आत्ता जरी फॅक्च्युअल डाटा सगळ्या गोष्टींचा एकत्रित जरी विचार केला मित्रांनो तर लागलीच पाकिस्तानवर त्याचा इफेक्ट होणार नाही, परंतु दीर्घकालीन नियोजन भारतानं प्रॉपर केलं आणि पाण्याच्या साठवण्याच्या व्यवस्था उभ्या केल्या, सिंचनाची व्यवस्था उभी केली तर ते दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात, पण लागलीच परिणाम होणार नाही हे मात्र तथ्य आपण स्वीकार स्वीकारलं पाहिजे. पुढे बघूयात. आता आपण पाहिलं की भारतानं काय केलं की ह्या कराराला स्थगिती दिली, त्याला प्रत्युत्तर द्यायचं म्हणून पाकिस्तानने काय केलं की सिमला ॲग्रीमेंट रद्द केला. सिमला करार हा पाकिस्तानच्या पराभवाचा प्रूफ आहे, हे तर क्लिअर आहे. एकोणीसशे बहात्तरला हा करार झाला, एकोणीसशे एकाहत्तरला पळून पळून आपण पाकिस्तानला मारलेले. दोन हजार पंचवीस मध्ये जशी भारताची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती जागतिक पटलावर आहे तशा प्रकारची परिस्थिती एकोणीसशे एकाहत्तर मध्ये नव्हती. भारत एक गरीब देश होता जिथं खायला अन्नाचा वांदे होते. आपण एकोणीसशे पासष्ट ला जय जवान जय किसानचा नारा दिलेला आहे. त्यावेळेस भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी ते युद्ध सुरू झाल्यानंतर वेगळा बांगलादेश तयार केला. तो आजचा बांगलादेश म्हणजे तो पूर्व पाकिस्तान. तिथून मोठ्या प्रमाणात लोंढे भारतात येत होते. जवळपास एक कोटी बांगलादेशी लोक भारतात निर्वासित म्हणून आलती. भारताच्या सुरक्षेसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. सगळे आंतरराष्ट्रीय दबाव झुगारून इंदिरा गांधींनी पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारलं, पाकिस्तानचा निर्णायकी पराभव केला, पाकिस्तानला गुडघ्यावर बसवलं. जवळपास नव्वद हजार पाकिस्तानी सैनिकांना आपण बंधक केलं. लाहोरपर्यंत भारताचं सैन्य जाऊन दाखल झालं आणि वेगळा बांगलादेश तयार केला. जगाच्या जगाला सांगितलेलं भारत काय आहे ते. आता हे नव्वद हजार सैनिक आपण त्यांना सांभाळत होतो, त्यांना खायला अन्न घालत होतो. मग नंतर पाकिस्तान म्हणलं की चलो आम्ही आता माघार घेतोय, हे आम्ही आमची हार स्वीकारतोय आणि सिमला शिमला कराराला तयार झाले. काय आहे शिमला म्हणजे शिमला कराराच्या निमित्त अनेक लोक भारतावर टीका, आपल्याच देशातले लोक म्हणतात भारत युद्धात जिंकतो आणि तहात हारतो, कारण की भारतानं नव्वद हजार सैन्याला सोडून दिलं, भारतानं शांततेचा मार्ग स्वीकारला, भारतानं लाहोरपर्यंत जे आपलं सैन्य सैन्य गेलेलं होतं ते परत माघारी घेतलं. परंतु आंतरराष्ट्रीय परिपक्वता, लोकशाही आणि शांतता या तत्वांचं भारतानं पालन केलं, यासाठी अनेक जागतिक देशांनी, तत्वज्ञानांनी, तत्ववादी लोकांनी भारताचं समर्थन केलेले. तर तो सिमला करार समजून घेऊया मित्रांनो. बघा, त्यांनी काय केलं की पाकिस्तानने म्हणलं आम्ही त्याच्यातून काय पडतोय, बाहेर पडतोय. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत पाकिस्तान युद्धानंतर भारतातील सिमला या ठिकाणी, आत्ताच्या हिमाचल प्रदेशमध्ये शिमला हे ठिकाण आहे, शिमला करार केला, त्याला शिमला करार या नावाने ओळखलं जातं. भारताकडून तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानच्या बाजूनं जुल्फिकार अली भुट्टो यांचा त्यामध्ये समावेश होता. डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ही लढाई झाली आणि त्याच्यानंतर मी जसं आत्ता नोंदवलं की नव्वद हजारहून अधिक सैन्याला आपण काय केलेलं होतं, कैद केलेलं होतं. त्यांना नंतर त्यातून आपण काय केलं की ज्यावेळेस हा करार झाला, कधी झालेला आहे हा करार आहे, इथं दिलेला आहे का कुठं बघूयात आपण, एकोणीसशे बहात्तरचा आहे, एकोणीसशे बहात्तरचा हा शिमला करार आहे, बरोबर. आणि ज्या वेळेस हे युद्ध सुरू झालं होतं ना डिसेंबरमध्ये, त्यावेळेस हे पाकिस्तानचे, ज्याला आपण नाव सांगितलेले जुल्फिकार अली भुट्टोनी काय घोषणा केलेली होती, भले आपल्याला गवताच्या चपात्या खाव्या लागल्या तरी चालेल, पण आम्ही भारतासमोर हार मानणार नाही, हजार वर्ष लढायला लागले तर आम्ही लढू, हा जुल्फिकार अली भुट्टो म्हणत होता. आणि ह्यांनाच भारतात येऊन शिमला करार करावा लागला, भारतासमोर नांग्या टाकाव्या लागल्या आणि आपल्या नव्वद हजार सैन्यांना परत घेऊन जाता येऊ शकलं त्यांना. ठीक, बघा काय ठरलेले आहेत महत्वाचे मुद्दे काय आहेत. इथून पुढे द्विपक्ष चर्चेवर आम्ही भर देणार असं त्यांनी सांगितलं. जर भारत आणि पाकिस्तानमध्ये काही कॉन्फ्लिक्ट असेल तर हा कॉन्फ्लिक्ट, हा वाद, हा विवाद आम्ही दोन देशांमध्येच चर्चा करून सोडू असं त्यांनी म्हणलं. भारत आणि पाकिस्तान आपले मतभेद शांततापूर्ण मार्गाने आणि द्विपक्षीय चर्चेद्वारे सोडवेल असं मान्य केलं आणि तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप टाळण्यावर काय देण्यात आला, जोड भर देण्यात आला. आता ह्याचा फायदा काय झाला, भारताच्या बाजूने फायदा काय झाला, कारण की भारत आणि पाकिस्तानमध्ये जो वादाचा विषय आहे तो जम्मू काश्मीरचा आहे आणि जम्मू काश्मीरचा प्रश्न आपण सुरुवातीला ती चूक म्हणतो आपण आपली की आपण युनायटेड नेशनमध्ये घेऊन गेलो, बरोबर. युनायटेड नेशननी ते जैसे ते सांगितलं, त्याच्यानंतर ती एल ओ सी वगैरे आली. हे भारत ह्या करारामध्ये काय म्हणलं, आमचे प्रश्न आम्ही द्विपक्षीय पातळीवर सोडू, हे पाकिस्तानने मान्य केलं, त्यांनी सह्या केल्या. म्हणजेच आता जम्मू काश्मीरचा प्रश्न भारत आणि पाकिस्तान सोडवेल, त्याच्यामध्ये युनायटेड नेशनची मध्यस्थीची आवश्यकता नाही आणि अमेरिकेसारख्या तिसऱ्या देशाची पण मध्यस्थीची आवश्यकता नाही. हे ह्या कराराचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे जम्मू काश्मीरच्या प्रश्नामध्ये तिसऱ्याला घुसून द्यायचं नाही, तो आम्ही दोघं सोडू. प्रयत्न आहे शांततेच्या मार्गानं, नसेल तर समोर जे काही येईल ते बघता येईल. पुढं नियंत्रण रेषा, लाईन ऑफ कंट्रोलला एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली आणि दोन्ही देशांनी या रेषेचा आदर करण्याचे आणि त्यात बदल न करण्याचे मान्य केले. ज्याला आपण म्हणतो की ती L O C, line of control ज्याला म्हणतो, त्याच्यावर आपण आपण आपल्या भाषेत म्हणतो काय आहे तो P O K, Pakistan occupied Kashmir, त्याला पाकिस्तानी म्हणतात, आझाद काश्मीर म्हणतात. ठीक आहे, पण त्यावेळेस ठरलं की ही रेषा तुम्ही तुर्तास काय करावी, मान्य करावी आणि आदर करावा. दुसरं, शांतता आणि मैत्री हे त्यातलं महत्वाचं तत्व त्यांनी सांगितलेलं होतं. काय आहे, दोन्ही देशांनी परस्पर सहकार्य, मैत्रीपूर्ण संबंध वाढवण्याचे ठरवले, युद्ध टाळण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी मान्य केले. बरोबर आहे. म्हणजे पहिलं आहे की द्विपक्षीय चर्चेला महत्व द्या, तिसऱ्याला हस्तक्षेप करून देऊ नका, नियंत्रण रेषा याच्याबद्दल दोघांची सहमती असावी, शांतता आणि मैत्रीसाठी प्रयत्न करावे. चौथं, युद्ध आणि सैन्य माघार. दोन्ही देशांनी आपले सैन्य युद्धापूर्वीच्या स्थानावर परत घेण्याचे आणि युद्धबंदींची परतफेड करण्याचे ठरवले. म्हणजे जे पाकिस्तानचे नव्वद हजार सैन्य आपण युद्ध कैदी म्हणून ठेवले होते ते त्यांना आपण परत करून दिले. बरोबर. संयुक्त राष्ट्राचे चार्टर, त्यात एक मुद्दा आला. करारात दोन्ही देशांनी संयुक्त राष्ट्राच्या चार्टरचे पालन करण्याचे आणि एकमेकाचं सार्वभौमत्व, प्रादेशिक अखंडता आणि स्वातंत्र्याचा आदर करायचं मान्य केलं. हे तीन शब्द फार महत्वाचे आहे. सॉव्हरेनिटी आहे, त्याच्यानंतर प्रादेशिक अखंडता आहे आणि स्वातंत्र्याचा आदर केला पाहिजे असं याच्यामध्ये ठरवण्यात आलेलं होतं. हे शिमला कराराची प्रमुख वैशिष्ट्य आहेत. बरोबर. आता याचं महत्व काय आहे बघा मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, तुम्ही युपीएससीचा अभ्यास करा, तुम्ही एमपीएससीचा अभ्यास करा, आत्ताच्या चालू घडामोडीच्या एकूण परिस्थितीवर जर चर्चा करायचं झालं आणि परीक्षेचा विचार करायचा झालं तर आपल्याला याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला येऊ शकतो. सिंधू इंडस वॉटर ट्रिटीवर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि शिमला करारावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. इन्फिनिटीचा हा प्रयत्न आहे, माझा हा प्रयत्न आहे की जे अद्ययावत ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवता यायला पाहिजेत, ते तुम्हाला समजून व्यवस्थित सांगता आलं पाहिजे, हा माझा प्रयत्न आहे. बघा कराराचं महत्व काय, शिमला कराराने भारत पाकिस्तान संबंधांमध्ये शांततेचा काय घातला, पाया घातला. ठीक आहे, हा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा, काश्मीर प्रश्नासह सर्व वाद द्विपक्षीय पातळीवर सोडवण्यावर भर दिला. बायलॅटरल हे काम झालं पाहिजे. एक दुसरा मुद्दा, हा करार दोन्ही देशांमध्ये तणाव कमी करण्यासाठी आणि युद्ध टाळण्यासाठी महत्वाचा ठरला, कारण की प्रत्येकाने सार्वभौमत्व, प्रादेशिक अखंडता आणि स्वातंत्र्य याचा आदर करायचा आहे, त्याचं पालन करायचं आहे, असं ह्या करारामध्ये काय झालेलं आहे, ठरलेलं आहे. ठीक, पुढं ह्याच्यावर काय टीका पण बऱ्याच लोकांनी केलेली आहे. काहींच्या मते हा करार भारतासाठी अधिक फायदेशीर होता, तर पाकिस्तानने काही मुद्द्यावर नंतर आक्षेप घेतले. भारतासाठी का फायदेशीर ठरला? कारण की आता काश्मीरच्या प्रश्नामध्ये द्विपक्षीय पातळीवर चर्चा होईल. युनायटेड नेशनमध्ये जे म्हणलं होतं सार्वभौमत घ्या, म्हणजे की रेफरंडम इंग्रजीमध्ये जो शब्द वापरला होता ते आता इथं काय होणार नाही. ठीक, तसेच काश्मीरचा प्रश्न पूर्णपणे सुटला नाही, अजून पण तीच परिस्थिती आहे आणि आजही दोन्ही दोन्ही देशांमध्ये तो वादाचा काय आहे विषय आहे. पुढं हा शेवटचा मुद्दा आहे मित्रांनो की करारातून पाकिस्तान बाहेर पडलं तर काय होईल. ठीक आहे, पाकिस्तानच्या निर्णयानं म्हणजे त्यांनी त्यांनी सुद्धा स्थगिती दिली, राजकीय, कायदेशीर आणि भूराजकीय परिणाम होऊ शकतात. दोन्ही देशातील राजकीय संबंध आणखी तणावपूर्ण होतील जे ऑलरेडी झालेले आहेत. जसं भारताने प्रतिक्रिया दिली की पाकिस्तानच्या नागरिकांनी इथून बाहेर निघावं अठ्ठेचाळीस तासात, तसं त्यांनीही सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे उच्च आयुक्तालय आहे तिथल्या अधिकाऱ्यांची संख्या कमी करण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानने काय केलंय, त्यांचं जे हवाई क्षेत्रामधून भारतीय विमानांना उडण्यास बंदी घातलेली आहे, त्याच्यामुळं काय होईल, हा राजकीय वाद अजून मोठ्या प्रमाणात काय होत जाईल, वाढत जाईल आणि तो शेवटी युद्धाच्या टोकापर्यंत येऊ शकतो, असं काही लोकांचं म्हणणं आहे. ठीक आहे, करार मोडल्यास नियंत्रण रेषेची वैधता आणि त्याचे पालन याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होईल. एकतर लाईन ऑफ कंट्रोल बद्दल ह्यांनी हे काय म्हणतायत, करारात काय म्हणलेलं आहे, करारात म्हणलेलं आहे नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली आणि दोन्ही देशांनी त्या रेषेचं काय करावा, आदर करण्याचे आणि त्याबाबत बदल न करण्याचं ठरवलं. आता जर पाकिस्तान हे स्थगिती देतोय तर नियंत्रण रेषेची वैधता भारतावर असण्याचं काही कारण नाही. ठीक आहे, त्यामुळं काय होऊ शकतं की वैधता आता राखायची काही गरज नाही, ती तुटू शकते, सैनिक हालचाली वाढू शकतात, परिणामी सीमेवर काय होऊ शकतो, सीमेवर तणाव निर्माण होऊ शकतो आणि दोन्ही देशामध्ये संघर्ष पुन्हा वाढीला जाऊ शकतो. बघा, करार मोडल्यास सीमेवर शांतता धोक्यात येईल, सीमेवर सैन्याची तैनाती, चकमकी आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. आता तुम्ही पाहिलं असेल, आजचा वृत्तपत्र वाचलं असेल तर चकमकी सुरूच झालेले आहेत. ठीक आहे, तर ते आपण व्यवस्थित समजून घ्या आणि कराराचा भंग म्हणून आंतरराष्ट्रीय मंचावर, प्लॅटफॉर्मवर भारत पाकिस्तान विरुद्ध कारवाईची मागणी करू शकतो. आजच्या घडीला ही परिस्थिती आहे की भारताची परिस्थिती ही फार प्रभावशाली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या बाजूने बोलणारे अनेक देश आहेत, विकसनशील आणि विकसित देश सुद्धा आहेत. ती परिस्थिती, ती बाजू पाकिस्तानची नाहीये. पाकिस्तानला मित्र मिळायची अवघड गोष्ट आहे. अर्थात चीन त्यांच्या बाजूने असेलच, परंतु भारताच्या बाजूने युरोपातले देश, अमेरिका, रशिया काही प्रमाणात आपण म्हणू शकतो. ठीक, भारत काय करणार?
जर त्यांनी हा करार मोडतोय तर भारत ठोस राजनैतिक भूमिका घेऊ शकतो. आंतरराष्ट्रीय समुदायाला याबाबत माहिती देऊन पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर एकटे पाडण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, जे जसं मी आता नोंदवलं. अर्थात त्याचवेळी सीमेवर सैन्य वाढवून काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्था अधिक कठोर करण्याचा भारताचा काय असेल, प्रयत्न असेल. बरोबर आहे. म्हणजे की भारत त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं काय देऊ शकतो, प्रतिक्रिया देऊ शकतो. आत्ताच्या सेशनमध्ये मित्रांनो आपण Indus Water Treaty विस्तारानं पाहिलेली आहे, त्याचबरोबर शिमला करार पण पाहिला. इन्फिनिटी अशा पद्धतीनं माहिती पर लेक्चर घेतच असते. त्याचबरोबर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ज्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान, गणित आणि अंक बुद्धिमत्ता याचं विस्तारानं आपण अभ्यास कव्हर करत असतो. परीक्षा केंद्रित तो आपला अभ्यास असतो आणि ह्या बॅचची व्हॅलिडिटी जवळपास आपण एक वर्ष देत असतो आणि याची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. त्याचबरोबर याच्या आपण टेस्ट सिरीज पण ऑनलाईन उपलब्ध करून देतो. सगळे मराठी, इंग्रजी, जी एस आणि गणित बुद्धिमत्ता याची सुद्धा टेस्ट सिरीज आपल्याकडे उपलब्ध असते. तुम्ही मित्रांनो जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही इन्फिनिटीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. आपल्याजवळ टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे सुद्धा चॅनल्स आहेत, ज्याच्यामधून तुम्हाला स्पर्धा परीक्षांविषयी खूप सारी माहिती मिळेल. जसं infinity academy नावाचं एक आपलं चॅनल आहे, त्याचबरोबर infinity mechanical exam, infinity electrical एक्झामची आहे, J E, W R D, P W D, Z P आणि सिव्हिलचा एक आपला वेगळा चॅनल आहे, टाउन प्लॅनिंगचा वेगळा प्लॅन चॅनल आहे. नॉन टेक्निकलमध्ये Infinity Spardha Pariksha Academy या नावाचा आपला चॅनल आहे, ध्येयवर्धी या नावाचा चॅनल आहे, इन्फिनिटी पोलीस भरती, पोलीस भरतीसाठी सुद्धा वेगळा चॅनल आपण तयार केलेला आहे. इंस्टाग्रामवर आपण वेगवेगळे शॉर्ट्स आपण विद्यार्थ्यांना दाखवत असतो, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळी माहिती त्यांना पोचवत असतो. त्याचबरोबर आपलं ॲप सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, infinity academy नावाचं. दोन आहेत, एक infinity academy नावाचं एक ॲप आहे आपलं आणि दुसरं आपलं Infinity Spardha Pariksha Academy नावाचं सुद्धा ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळे वेगवेगळे कोर्सेस परचेस करू शकता कमीत कमी किमतीमध्ये आणि परीक्षाभिमुख मार्गदर्शनाच्या दृष्टीनं. म्हणजेच आता मित्रांनो आपण एका बाजूला विषय पाहिला तो म्हणजे सिंधू जलसंधी करार आणि शिमला करार, याच्यामध्ये आपण सगळे डिटेलिंग पाहिली, परीक्षेमध्ये काय महत्वाचं हेही पाहिलं आणि इन्फिनिटीमध्ये कोणते कोर्सेस उपलब्ध आहेत हेही तुम्हाला सांगितलेले. अशाच प्रकारच्या माहितीसाठी इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आजच्या लेक्चरला थांबूयात. धन्यवाद.